नमस्कार रसिक मित्रांनो, आपण ठरवल्याप्रमाणे स्पर्शाने तुझ्या या माझ्या नवीन काव्यसंग्रहातून काही कविता मी रसिकांसमोर सादर करतोय. त्यातलीच एक कविता, ज्या कवितेचं नाव आहे गाव माझं. आपल्याला माहिती आहे की गावाच्या प्रती प्रत्येकाला जो जिव्हाळा असतो, जो स्नेह असतो, कारण गावामध्ये आपण जे आपलं स्वतःचं बालपण व्यतीत केलेलं असतं आणि त्या बालपणामुळं गावाच्या प्रती जो काही स्नेह आपला असतो ते स्नेह व्यक्त करणारी, गावाप्रती असलेली आपली जी भावना आहे ती व्यक्त करणारी कविता आहे. कवितेचं नाव आहे गाव माझं. कणाकणात मातीच्या इथे वात्सल्याचा गंध, कणाकणात मातीच्या इथे वात्सल्याचा गंध, पाना फुलात इथल्या आहे प्रीतीचा सुगंध. कणाकणात इथल्या वात्सल्याचा गंध, कणाकणात मातीच्या इथे वात्सल्याचा गंध, पाना फुलात इथल्या आहे प्रीतीचा सुगंध. घराघरात गावाच्या, घराघरात गावाच्या ऐका तुकोबाचे अभंग, घराघरात गावाच्या ऐका तुकोबाचे अभंग. गाव नदीच्या पाण्यात, गाव नदीच्या पाण्यात उठती मायेचे तरंग, गाव नदीच्या पाण्यात उठती मायेचे तरंग. गात जात्यावरी ओव्या, गात जात्यावरी ओव्या माय माऊली ती दंग, गात जात्यावरी ओव्या माय माऊली ती दंग. करू नका उगी कुणी तिच्या समाधीचा भंग. गात जात्यावरी ओव्या माय माऊली ती दंग, करू नका उगी कोणी तिच्या समाधीचा भंग. गाव कुशीच्या रानात, गाव कुशीच्या रानात बाप उन्हात राबतो, गाव कुशीच्या रानात बाप उन्हात राबतो. पोर होईल कोणी मोठा, पोर होईल कोणी मोठा, सपान भर दुपारी पाहतो, सपान भर दुपारी पाहतो. मना मनात पोरा बाळांच्या, मना मनात पोरा बाळांच्या बाळ किसन नांदतो, मना मनात पोरा बाळांच्या बाळ किसन नांदतो. वेशी बाहेरच्या ओढ्यात, वेशी बाहेरच्या ओढ्यात सारा गोकुळ पोहतो, वेशी बाहेरच्या ओढ्यात सारा गोकुळ पोहतो. वडावरच्या पारावर, वडावरच्या पारावर रात्रीला फड गंपा गप्पांचा रंगतो, वडावरच्या पारावर रात्रीला फड गप्पांचा रंगतो. पेंगुळल्या गावावर, पेंगुळल्या गावावर छत्र नभी ताऱ्यांचा झुलतो, पेंगुळल्या गावावर नभी छत्र ताऱ्यांचा झुलतो. धन्यवाद.